चाललं पोरगा जत तालुक्यातला कंटीचा. आणि या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते सोहलिका कुस्ती ताब्यात घ्या. सुनील मोहिते सोहलिका सुप्रसिद्ध पलवान, क्रांती कारखाना कोच याचे कोच. आला का सुदर्शन कोतकर? सुदर्शन चला पळत या. सुदर्शन आला, सुदर्शन खोतकर आला. पलवान कसा चम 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 चमकाय लागलेला.
हो.
वा, काय तब्येत आहे बघा. याची तब्येत बघितली तर ताण दुखात्या. काय का लहान खेड्यातील असं पोरग बघा. पोसेवाडीकर आपलं काय बघा, त्याच्या गोरा काय, पोरगा चमका काय, त्याच्या दाढ्याला काय आहे. अहो, पोरगा गावात चालला तर माणसाने मानासी पोर आहे. संदीप मोठे आणि सुदर्शन खोतकर अशी गोष्ट 1 लाख. सागर बराच वेळ लढा लागलेला एक अनुभवसिद्ध पहलवान आहे. सुप्रसिद्ध पहलवान आहे. शाबास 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 शाबास. वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु. कडे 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 हलगी घुमायला लागलेला. अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार ऐतिहासिक मैदान पोसेवाडीचं मैदान. बस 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 बस. वा, कुस्ती लागते. सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण, महाराष्ट्र केसरीचा प्रबळ डावीनाथ, महाराष्ट्र केसरी. हे सगळे बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही. पैलवान विलास साळुंके कन्नरवाडीकर यांचा सन्मान होतो यात्रा कमिटीच्या वतीनं. सुनील मोहिते वस्ता, दोन्ही पोर हातात धरा. संजय चव्हाण फोटोग्राफर फिरते राहा. सुनील मोहिते.